डबक डबक डबक.
काय?
डबक.
काय पाहिजे तुला?
नारळ.
मला तर भाषा नाही कळत तिची. काय म्हणते माझी बेबी?
नारळ एक.
नारळचं काय करू?
फोड.
नाही.
फोड.
फोडून द्या म्हणावं.
पीच. पीच.
पाणी प्यायचं मला.
पाणी.
Coconut water.
कोकट.
वॉटर.
नाही.
बॉटल.
नाही.
बॉटल.
वॉटर नाही ग बाबू, water water.
Peach. Peach.
Please म्हणा, प्लीज.
पीच.
प्लीज फोडून द्या.
पीच.
प्लीज.
पीच जय.
काय करायचं तुला?
पाणी.
काय करायचं नारळाचं?
पाणी.
मी का माझ्याकडून काय पाहिजे तुला?
पाणी.
पाणी?
पाणी.
मी नाही फोडणार.
Peach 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 peach.
काय प्लीज कशाला करतीस?
पीच.
काय काय प्लीज काय?
पॅट.
काय?
पीच.
काय पाहिजे तुला?
पीच.
काय पाहिजे?
पीच. नारळ.
हा नारळ काय?
पाणी.
पाणी कसं यायचं ते पाणी?
बुक.
काय करायचं त्याला?
हाय.
हाय का आहे का नारळात पाणी?
पाणी.
हं. मी नाही.
फोड.
नाही.
फोड.
नाही.
फोड.
नाही.
बाहेर.
बाहेर फोडायच्या.
हम्म. हात. पेन.
का रडवताय तुम्ही? द्या ना फोडून.
फोडून.
मला प्रेमाने सांग, मग मी फोडतो.
प्लीज पप्पा.
पीच.
मला असं प्रेमाने सांग, प्रेमाने रिक्वेस्ट कर मला, रिक्वेस्ट.
पीच.
चांगली रिक्वेस्ट कर. श्रेयान्वी, श्रेयान्वी, चांगली रिक्वेस्ट कर.
पीच.
तशी नाही, छान छान रिक्वेस्ट कर, माझ्याकडे बघून रिक्वेस्ट कर. श्रेयान्वी, श्रेयान्वी, इकडं बघ. मी नाही फोडणार मग जा.
पीच.
प्रेमाने.
पीच.
प्रेमाने.
पीच.
असं.
पीच.